काल ना मंडळी आम्ही 2-2 ग्लास हे ड्रिंक प्यायलो. ड्रिंक संपलं पण मन काही भरतच नव्हतं. एक सिप घेतल्यानंतर जे काही याचं जबरदस्त रिफ्रेशिंग फ्लेवर्स आहे ना, तुम्ही याला पिण्यापासून स्वतःला थांबवूच शकत नाही. उन्हाळ्यासाठी परफेक्ट रिफ्रेशिंग, पौष्टिक, लाईट, मस्त असं हे ड्रिंक आहे. खाता खाता प्या किंवा पिता पिता खा. हे ड्रिंक बनवण्यासाठी ना फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. म्हशीचंच दूध आहे. सकाळी आलं होतं म्हणून गरम करून ठेवलं, गारसुद्धा झालंय आणि सायसुद्धा आलेली आहे. यातलं 750 ml म्हणजे 750 ml इतकं दूध कढईमध्ये काढून घ्यायचं, 0.75 लिटर इतकं. कपने म्हणाल तर 3 कप आहे. साय होती म्हणून घेतली, साय असावीच असं काही नाही. गॅसवर दुधाला एक उकळी येण्यासाठी गरम करायला ठेवू. दूध आपण गरम करायला ठेवलंय तोपर्यंत इथे बोलमध्ये मी 2 चमचे व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. याच नाश्त्याच्या चमच्याने 2 चमचे आहे. यामध्ये पाव कप दूध घालायचं आणि याची छान अशी स्लरी तयार करून घ्यायची. कस्टर्ड पावडरमध्ये गरम दूध घालायचं नाही, गारच दूध घालायचं. गरम दूध घातल्याने ना कस्टर्ड पावडरच्या गाठी गुठळ्या होतात, एकसारखी स्मूथ अशी स्लरी तयार होत नाही. तर इथे मी 2 चमचे कस्टर्ड पावडरमध्ये पाव कप दूध घातलं आणि छान अशी स्लरी तयार करून घेतली. चला, कस्टर्ड पावडरची स्लरी तयार झाली तोपर्यंत इथे दुधाला सुद्धा छान अशी एक खळखळून उकळी आली आहे. जास्त उकळून वगैरे घेण्याची गरज नाहीये. आता गॅस कमी करायचा, यामध्ये साखर घालायची आहे. पाव कप इथे मी साखर घालते. नाश्त्याच्या चमचाने म्हणाल तर साधारण 4 ते 5 चमचे इतकी साखर आहे. परफेक्ट गोडी येते. पुढे आपण यामध्ये काही साहित्य वाढवणार आहोत तरीही गोडी कमी होत नाही, परफेक्ट येते. साखर घातल्यानंतर सुद्धा मोठ्या आचेवर फक्त एक उकळी काढू, म्हणजे साखर सुद्धा विरघळली जाईल. साखर घातल्यानंतरही एक उकळी आली, छान अशी साखर विरघळली. आता परत एकदा गॅस कमी करायचा. जी कस्टर्ड पावडरची आपण स्लरी तयार करून ठेवली होती तिला तळापासून छान मिक्स करायचं, कारण ही तळाला जाऊन बसते. व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आता एका हाताने कस्टर्डचं हे मिश्रण घालायचं आणि दुसऱ्या हाताने मिक्स करत राहायचं. छान असं हे कस्टर्डचं मिश्रण घातल्या घातल्या दूध मस्त घट्ट व्हायला लागतं आणि क्रीमी व्हायला लागतं. मध्यम आचेवरती एक 3 ते 4 मिनिटं हे दूध आपण उकळून घेणार आहोत किंवा शिजवून घेणार आहोत. छान हे उकळत असताना आपण मिक्स करत राहूया, म्हणजे तळाला लागणार किंवा चिकटणार नाही. मस्त हे हळूहळू घट्ट व्हायला लागतं. खूप जास्त सुद्धा याला घट्ट करायचं नाहीये, कारण गार झाल्यानंतर हे खूप घट्ट होऊन जातं. म्हणून 3 ते 4 मिनिटं मध्यम आचेवर पुरेसे असतात. कस्टर्ड पावडरचं हे मिश्रण घातल्यामुळे ना दूध छान क्रीमी होतं, घट्ट होतं आणि जे ड्रिंक तयार होतं ना ते सुद्धा चवीला अप्रतिम लागतं. तर कस्टर्डचं मिश्रण घातल्यानंतर मध्यम आचेवर 3 ते 4 मिनिटं हे उकळून घेतलं. परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. आता हे दूध आपण गार होण्यासाठी बाजूला ठेवूया. दूध आपलं गरम होत होतं तेव्हाच मी एका भांड्यामध्ये साईडच्या बर्नरवर पाणी गरम करायला ठेवलं होतं. या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. यामध्ये साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे. तर 4 चमचे भिजवून घेतलेला साबुदाणा आहे. खिचडीसाठी आपण साबुदाणा भिजवतो ना तसाच भिजवून घेतलाय. नाश्त्याच्या चमच्याने 4 चमचे हा साबुदाणा आहे.
उकळी आल्यानंतर पाण्यामध्ये घालायचा आणि मध्यम आचेवरती एक 4 ते 5 मिनिटं हा साबुदाणा या उकळत्या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. आता पाहू शकतात साबुदाणा पांढरा शुभ्र आहे. 4-5 मिनिटं शिजला की हा छान काचेसारखा ट्रान्सपरंट होतो आणि मस्त फुलला जातो. तर 3-4 मिनिटं शिजवून घेते. तर एक 4 ते 5 मिनिटं साबुदाणा मध्यम आचेवर छान शिजवून घेतला. परफेक्ट असा ट्रान्सपरंट झालेला आहे. लगेच याला एका चाळणीवर काढते, ग्लासभर गार पाणी घालते आणि मग दाखवते. तर साबुदाणा चाळणीवर काढला, एक ग्लासभर गार पाणी घातलं. आता याला आपण एका बोलमध्ये काढून घेऊया. लगेच गार पाणी घातलं ना की साबुदाणा एकमेकांना चिकटत सुद्धा नाही. बोलमध्ये काढून घेतल्यानंतर यामध्ये आपण थंड पाणी घालून याला बाजूला ठेवणार आहोत, कारण कस्टर्डचं मिश्रण आपलं गार होण्यासाठी थोडासा वेळ लागेल. तोपर्यंत साबुदाणा पाण्यात ठेवला की मग तो अजिबात चिवट होत नाही किंवा एकमेकांना चिकटत नाही. चला, त्यानंतर इथे माझ्याकडे 1 चमचा सब्जा आहे. सब्जा उन्हाळ्यामध्ये आपण सेवन करायला हवं, शरीरातली उष्णता कमी करण्यास फार मदत करतो. या सब्जामध्ये ना साधं रूम टेम्परेचरचं पाणी घालून भिजण्यासाठी बाजूला ठेवू. जसं जसा भिजतो ना हा असा छान फुलायला लागतो. तर मंडळी, इथे आपण जे कढईमध्ये मिश्रण तयार केलं होतं दूध आणि कस्टर्ड पावडरचं, हे संपूर्ण छान असं कोमट झालेलं आहे. याला एका बोलमध्ये काढून घेते आणि संपूर्ण गार करून घ्यायचंय. अजिबात गरम कोमट वगैरे राहायला नको, गार करून घ्यायचं. तासभर असंच रूम टेम्परेचरला ठेवून द्या किंवा हवं असेल तर फ्रीजमध्ये ठेवूनही गार करू शकतात, पण मी असंच बाजूला ठेवणार आहे कारण मी लवकर बनवून ठेवलं होतं दुपारी पिण्यासाठी. तर आपलं संपूर्ण तयारी झालेली आहे, दूधसुद्धा संपूर्ण गार झालंय. इथे माझ्याकडे हे छान असे एक खरबूज आहे, मस्त पिकलेलं गोडसर फ्लेवरफुल हे खरबूज आहे. मला तरी खूप आवडतो. याचा सुगंध किती छान येतो, रंग किती सुंदर आहे. खरबूजचे मी 2 भाग करून घेतले. चमच्याने आतला बियांचा गर आपल्याला संपूर्ण काढून टाकायचा आहे, म्हणजे बिया काढून टाकायच्या आहे. तर आपल्याला इथे संपूर्ण खरबूज नाही लागणार, 3/4 भागच खरबूजचा लागतो, म्हणून तुम्ही एक लहान खरबूज घेतलं ना तरीही चालेल, पण छान पिकलेलं आणि गोडसर घ्यायचं. अर्ध्या खरबूजचा गर ना मी असा चमच्याने काढून घेणार आहे, लगेच निघतो, छान असं हे पिकलेलं आहे ना त्यामुळे. त्यानंतर उरलेल्या अर्धा खरबूजमधनं सुद्धा एक काप घेऊन त्याचा सुद्धा मी थोडासा गर घेणार आहे. इतक्या दुधासाठी परफेक्ट प्रमाण होईल. तुम्हाला असं चमच्याने काढून घ्यायचं नसेल तर असे काप करून मग साल काढून तुम्ही कट करून घेतलं ना तरीही चालेल. आता हा गर काढून घेतला, थोडा वेळ बाजूला ठेवूया. उरलेल्या खरबूजमधनं सुद्धा 2-3 अगदी बारीक बारीक स्लाइस काढून घेते, त्याचे साल काढून घेते आणि याला असं कट करून घेते, म्हणजे सरबतमध्ये आपल्याला ह्याचे काप घालता येईल आणि सरबत पिता पिता खायला सुद्धा खूप मजा येते. उन्हाळ्यामध्ये बऱ्याच वेळेला दुपारी आपल्याला काही खावंसं वाटत नाही, त्यावेळी सुद्धा आपण हे पौष्टिक पोटभरीचं ड्रिंक खाऊ पिऊ शकतो. तर चला मंडळी, इथे आपण जो खरबूजचा गर काढून ठेवला होता मिक्सर जारमध्ये काढायचा आणि सिम्पली याची प्युरी करून घ्यायची, पाणी वगैरे काहीच घालायचं नाही. तर खरबूजची मस्त अशी प्युरी तयार करून घेतली, मस्त सॉफ्ट सिल्की स्मूथ अशी प्युरी तयार झाली.
फायनली सरबत तयार करून घेऊया. हे दूध संपूर्ण गार झालंय. गार झाल्यावर जसं की मी म्हटलं होतं ना, थोडंसं घट्ट होतं म्हणून सांगितलंय तितकंच शिजवा. हे दुधाचं मिश्रण संपूर्ण गार झालं की मग यामध्ये ही खरबूजची प्युरी घालायची. छान असं मिक्स करायचं. काय सुंदर रंग आलाय ना. घरी पाहुणे वगैरे सुद्धा येणार असेल ना, आधी सगळी पूर्वतयारी करून ठेवायची. फक्त सर्व करताना खरबूजची प्युरी करून मिक्स करून पटकन हे थंडगार सरबत तुम्ही सर्व करू शकतात. खरबूजची प्युरी घालून छान मिक्स केलं. त्यानंतर 2 चमचे हा भिजवून घेतलेला सब्जा घालायचा. सब्जाचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. विहानला सर्व केल्यानंतर मी अजून सब्जा यामध्ये वाढवणार आहे. साबुदाणा सुद्धा आपण शिजवून पाण्यामध्ये ठेवला होता. पाणी काढून साबुदाणा सुद्धा यामध्ये घालायचा. साबुदाणा असा पाण्यात ठेवल्यामुळे तुम्ही पाहू शकतात अजिबात चिकटला नाही. सरबत पिताना जेव्हा साबुदाणा सुद्धा तोंडामध्ये येतो ना, खूप छान वाटतं, मस्त. त्यानंतर हे खरबुजाचे काप घालायचे आणि व्यवस्थित मिक्स करायचं. फायनली इथे आपलं रिफ्रेशिंग खरबूज मिल्कशेक किंवा खरबूज मिल्क सरबत आपलं तयार झालं. गार्निशिंगसाठी थोडेसे पिस्त्याचे काप घालते. आवडीनुसार अजून ड्रायफ्रूट्स वाढवू शकतात, पण मला इतकंच ठीक वाटतं. त्यानंतर यामध्ये बर्फ घालायचा आहे. थंड थंडगार हे सरबत ना खूप मस्त वाटतं. तुम्हाला नको असल्यास तुम्ही स्किप करू शकतात. बर्फ घातल्यामुळे अर्थात यामध्ये पाण्याचं प्रमाण वाढतं, तरीही गोडी कमी होत नाही, कारण आपण परफेक्ट साखरेचं प्रमाण यामध्ये घातलेलं आहे. आणि मस्त थंडगार हे खरबूज सरबत किंवा मिल्कशेक आपण सर्व करूया. गार्निशिंगसाठी पिस्त्याचे काप आणि रंग अजून छान खुलून यावा म्हणून थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या. आता मार्केटमध्ये मस्त असे खरबूज मिळतात. तुम्ही सुद्धा हे रिफ्रेशिंग ड्रिंक एकदा नक्की बनवा. एकदा प्याल ना तर प्रेमातच पडाल, इतकं जबरदस्त आहे. नक्की ट्राय करा. कशी वाटली रेसिपी कमेंट करून जरूर कळवा. रेसिपी आवडली असेल तर कृपया लाईक करा. नातेवाईक मित्रमंडळीमध्ये रेसिपीची लिंक शेअर करा. अशाच नवनवीन पौष्टिक रेसिपी पाहण्यासाठी Aarti's Recipe Marathiला YouTube वर नक्की सबस्क्राईब करा. INSTAGRAM, FACEBOOKवर नक्की FOLLOW करा. परत भेटते अशाच एक छानशा रेसिपीसोबत.